नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
महापुरुषांना, विचार प्रवर्तकांना आणि मानवतेसाठी झटणाऱ्या सर्व युगपुरुषांना या ठिकाणी वंदन करतो. विशेषतः वंदन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, त्याचबरोबर अहिल्यादेवी होळकर आणि सर्व युगपुरुषांना या ठिकाणी वंदन करतो. आज आमचे चळवळीतील मित्र सन्माननीय उत्तमप्पा रोकडे, नवनाथजी शिंदे आणि त्यांच्या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, म्हणजे लहुजी शक्ती सेना या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी अनिलजी तुपे यांची श्रीगोंदा तालुका पत्रकार संघटनेच्या तालुका अध्यक्षपदी नियुक्ती झाली याबद्दल, तसेच सचिव म्हणून अमर घोडके आणि संघटक म्हणून माझी निवड झाली याबद्दल लहुजी शक्ती सेना युनिटने या ठिकाणी तालुका स्तरावर आमचा यथोचित सन्मान केला. त्याबद्दल मी त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी संघटनेच्या वतीने हार्दिक आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ. चालतंय, आभारी आहे.
धन्यवाद आप्पा.
दिसतंय सगळं त्यांना.
थोडं मागं जा वाटलं.